नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ चरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत आषाढी महिन्याच्या शेवटच्या दिवशी असलेली आषाढी अमावस्या म्हणजे दीप अमावस्येचे महत्त्व आणि त्याची पूजा विधी. तर या दीप अमावस्येचे महत्त्व काय आहे? आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असे म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. बहुतेक जण या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणून ओळखतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. या दिवसाचे महत्त्व काय व दिव्यांची पूजा का व कशी करावी याबाबत आपण जाणून घेणार आहोत. गरुड पुराणानुसार जे आषाढ अमावस्या व्रत, पूजा व दान करतात त्यांना सर्व प्रकारचे दोष व पापापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. यंदा चार ऑगस्टला दीप अमावस्या साजरी केली जाणार आहे. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी पाच ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होईल. ही अमावस्या तीन ऑगस्टला दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होईल, तर चार ऑगस्टला दुपारी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी संपेल. दीप अमावस्या पूजा कशी करावी? दिवा हा मांगल्याचा, समृद्धी आणि चैतन्याचा प्रतीक मानला जातो. त्यामुळे या आषाढ अमावस्येला दिव्यांची खास आरास करून दीपपूजन केले जाते. या दीप अमावस्येला पहाटे लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. या दीप अमावस्येला घरातील दिवे स्वच्छ करून एकत्र मांडतात. या दिवशी घरातले सर्व दिवे, कंदील, निरांजने व समई स्वच्छ करावे. पाटावर लाल वस्त्र अंथरून निरांजन, समई व पिठाचे दिवे मांडावे.
दिव्याभोवती रांगोळी घालून ते प्रज्वलित करावे. या दिव्यावर हळदी कुंकू आणि फुले अर्पण करून त्यांची पूजा करावी. दिवे प्रज्वलित करून शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा या मंत्राचा किंवा पुढील मंत्राने दिव्याची प्रार्थना करावी. तो मंत्र असा आहे, दीप सूर्याग्निरूपस्त्वं तेजसां तेज उत्तमं गृहाण मत्कृतां पूजां सर्व कामप्रदो भव. तसेच दूध साखरेचा किंवा गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा आणि वरील मंत्राप्रमाणे प्रार्थना करावी. वरील मंत्राचा अर्थ असा आहे की हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस. तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. म्हणजेच आयुष्यातील अंधकार दूर होऊन प्रकाशाने आयुष्य उजळावे अशी प्रार्थना करावी. असे दीपपूजन केल्याने घरात धनधान्य व लक्ष्मीचा वास राहतो अशी श्रद्धा आहे. या दिवशी कणकेचे गूळ घालून केलेले उकडलेले दिवे किंवा पुरण घालून केलेली दिंडे पक्वान म्हणून खातात. अशा एका कणकेच्या दिव्यामध्ये तुपाची वात ठेवून तो देवापुढे ठेवतात. आषाढ महिन्यातील अमावस्येला काही ठिकाणी पितृतर्पण दिले जाते. या दिवशी पितरांना तर्पण देऊन पुरणाचा नैवेद्य दाखवतात. पितरांच्या स्मरणार्थ दीप प्रज्वलित करतात. अमावस्येला हा विधी केल्याने पितरांना मुक्ती मिळते असे मानले जाते. या दिवशीचे आणखी एक महत्त्व म्हणजे या दिवशी लहान मुलांनाही ओवाळायची प्रथा आहे. त्यामागे काय कथा आहे? तर ती कथा अशी आहे की यमुनेच्या तीरावर जेव्हा गायी गुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी श्रीकृष्णाने त्याला हरवून त्यांच्यावर स्वार होत सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केले. त्यावेळी यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाळकृष्णाची दिव्यांनी आरती केली आणि प्रार्थना केली की असेच तेज, धैर्य व शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्याने त्या दिवशी दिव्यांची आरास करून त्यांचे पूजन केले जाते. लहान मुलांवर चांगले संस्कार घडावेत यासाठी हा संस्कार विधी आहे.
याचा संबंध कृष्णकथेत आहे. तसेच सर्व संकटे दूर करून मुलांचे आयुष्यही नवी उमेद, शक्ती व ऊर्जेने उजळून निघावे या इच्छेने मुलांना दिव्याने ओवाळले जाते. तर असे होते दीपपूजनाचे महत्त्व आणि पूजा विधी. श्री स्वामी समर्थ.